TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. मुंढवा भागातील केशवनगर भागात पेट्रोल पंपावर जमा झालेली रोख रक्कम लुटण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्यांच्या टोळीला मुंढवा पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून कोयता आणि तलवार अशी शस्त्रे जप्त करण्यात आली. कुलदीप उर्फ कुणाल साळुंखे, हर्षवर्धन उर्फ लकी मोहन रेड्डी, तेजस उर्फ सनी अश्विन पिल्ले, शशांक नागवेकर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी त्यांच्याबरोबर असलेल्या तीन साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार दिनेश भांदुर्गे यांनी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. चारही आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार आणि तपास पथकातील अंमलदार हे हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासणी पाहिजे फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी पेट्रोलिंग करीत होते. यावेळी अंमलदार दिनेश भांदुर्गे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की झेड कॉर्नर येथील लोणकर पेट्रोल पंपाच्या मागील बाजूला अंधारात काही मुले थांबली असून काहीतरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या तयारीत आहेत. यावेळी ते पेट्रोल पंपावर जमा झालेली रोख रक्कम लुटण्याच्या तयारीत असल्याचं समजले. पोलिसांच्या पथकाने सापळा लावून रेड्डी, साळुंखे, पिल्ले, नागवेकर यांना पकडले. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता लोणकर पेट्रोल पंपावर उशिरा रात्री लोकांची ये जा कमी झाल्यावर पेट्रोल पंपावर दिवसभर जमा झालेली रक्कम लुटून घेऊन जाण्याची त्यांची तयारी होती. त्यांच्याबरोबर असलेले तीन साथीदार अंधारात फायदा घेऊन पसार झाले. चौघांकडून कोयता, तलवार, रॉड, मिरची पूड, दोरी, गज अशी शस्त्रे जप्त करण्यात आली. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार, संदीप जोरे, पोलीस उपनिरीक्षक धनंजय गाडे, पोलीस अंमलदार दिनेश भांदुर्गे, संतोष काळे, दिनेश राणे यांच्या पथकाने केली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.